अमळनेर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीसाठी शासकीय कापूस खरेदी CCI केंद्राला अखेर मंजुरी मिळाली आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अशोक पाटील यांच्या सततच्या पाठपुराव्याला यश आले आहे. यासाठी माजी मंत्री तथा आमदार अनिल पाटील आणि खासदार स्मिताताई वाघ यांचे विशेष सहकार्य त्यांना लाभले. मागील वर्षी सदर केंद्र न मिळाल्याने शेतकऱ्यांनी व शेतकरी संघटनांनी मोठ्या प्रमाणावर आंदोलनात्मक पवित्रा देखील घेतला होता. कापूस महामंडळाने CCI केंद्राच्या यादीत अमळनेरचे नाव समाविष्ट केल्याने शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पसरले आहे. शेतकऱ्यांनी 30 सप्टेंबरपर्यंत आपल्या कापूस पेऱ्याची तसेच कपास किसान ॲपवर नोंदणी करावी असे आवाहनही बाजार समिती सभापती अशोक पाटील यांनी केले आहे. गेल्या वर्षी अमळनेर तालुक्याला अनेक प्रयत्न करूनही CCI केंद्र मिळाले नव्हते. त्यामुळे अमळनेर तालुक्यातील शेतकऱ्यांना सुमारे 1500 ते 1600 रुपये प्रति क्विंटल कमी भावाने विकावा लागला होता. शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले होते आणि प्रचंड नाराजी पसरली होती. काही शेतकऱ्यांना अमळनेर तालुक्याच्या जवळच्या केंद्रांवरती जाऊन कापूस विकावा लागल्याने त्यांना वाहनाचे भाडे आणि तेथे थांबण्यास विलंब लागत असल्याने वेळ व पैसा यांचा भुर्दंड बसला होता. यावर्षी सभापती अशोक पाटील यांनी सुरुवातीपासून सचिव उन्मेष राठोड यांच्याकडून आवश्यक तो प्रस्ताव तयार करून घेऊन खासदार श्रीमती स्मिता वाघ, आमदार अनिल पाटील यांचेही पत्र व मदतीने सुरुवातीपासून पाठपुरावा सुरू केला होता. कापूस पणन महामंडळाच्या अधिकाऱ्यांना खरेदी क्षमता, कापूस प्रतवारी याबाबत सकारात्मक भूमिका पटवून देण्यात सभापती अशोक पाटील यशस्वी ठरले. कापूस महामंडळाचे वरिष्ठ वाणिज्य अधिकारी इंद्रप्रकाश लाटासर यांनी सहकार्य करत अमळनेर केंद्राचा ऑनलाईन यादीत समावेश केला आहे. लक्ष्मी जीन आणि लामा जीन टेंडर प्रक्रिया पूर्ण करणार आहे. CCI केंद्र मिळाल्याने शेतकऱ्यांचा लाखो रुपयांचा फायदा होईल. शासकीय भाव मिळाल्याने उत्पन्न मर्यादा वाढणार आहे. तसेच शेतकऱ्यांना आता नोंदणीसाठी सेतू केंद्र किंवा कोणत्या दुकानावर जाण्याची गरज पडणार नाही. अमळनेर तालुक्यातील अंबारे येथील कर्तव्यावर शहीद झालेल्या जवानावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. जवानाला निरोप देण्यासाठी अंबारे, खापरखेडा दोन्ही गावकऱ्यांनी एकच गर्दी केली होती. 41 वर्षीय दशरथ शांताराम पाटील या CISF जवानाला मुंबई येथे 23 रोजी कर्तव्यावर मृत्यू आला होता. त्याचे पार्थिव 25 रोजी अमळनेरात आणण्यात आले.
अंबारे आणि खापरखेडा येथील दोन्ही गावात घरोघरी रांगोळ्या टाकण्यात आल्या होत्या. प्रत्येक घरी पार्थिवाची पूजा करण्यात आली. खानदेश सुरक्षा रक्षक आणि करणखेडा माध्यमिक विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी वीर जवानाला सलामी देण्यासाठी 300 फूट तिरंगा रॅली काढली. खासदार स्मिता वाघ, सभापती अशोक पाटील, माजी सभापती प्रफुल्ल पाटील, जयश्री पाटील, समाधान धनगर, गोकुळ पाटील, BK Suryavanshi, DM Patil, JK Patil, Sanjay Saindane यांनी पुष्पचक्र अर्पण केले. CISFच्या जवानांनी शासकीय सलामी देऊन हवेत 3 वेळा गोळीबार केला. यावेळी स्थानिक पोलीस अधिकारी जिभाऊ पाटील, विनोद पवार, फिरोज बागवान, सुनील पाटील, संजय पाटील, रेखा इशी, स्मिता भालदे हजर होते. मुलगा सुदीप याने अग्निडाग दिला. पार्थिवावर ठेवलेला तिरंगा शहीद दशरथ पाटील यांच्या कुटुंबाकडे सुपूर्द करण्यात येऊन पोलीस पाटील, सरपंच व दोन्ही मुख्याध्यापक यांच्या समक्ष ठराव करून त्या कुटुंबाला तो ध्वज 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी रोजी स्वतःच्या घरावर फडकवण्याची परवानगी दिली. कुटुंब बाहेरगावी स्थलांतरित झाल्यास ती प्रक्रिया त्या ठिकाणी तो ठराव देऊन सुरू ठेवता येईल. श्री मंगळ ग्रहाच्या प्रभावाच्या वर्षात मंगळवारी मंगळ जन्मोत्सव येणे हा मंगल महायोग दर 27 वर्षांनी येतो. हा मंगल महायोग येत्या 2 सप्टेंबर रोजी येत असून या समारोहात भारतातील कानाकोपऱ्यातून भाविक अमळनेरात दाखल होणार आहेत. त्यांची असुविधा होऊन अमळनेरचे नाव खराब होऊ नये, तसेच श्री मंगळ जन्मोत्सव अविस्मरणीय होण्यासाठी स्वयंस्फूर्तीने सेवा द्या असे आवाहन खासदार स्मिता वाघ आणि माजी मंत्री तथा आमदार अनिल पाटील यांनी उपस्थितांना केले. श्री मंगळ जन्मोत्सवानिमित्त 29 आणि 31 ऑगस्ट तसेच 2 सप्टेंबर रोजी भव्य दिव्य स्वरूपात धार्मिक कार्यक्रम होणार आहेत. या कार्यक्रमांच्या आयोजन नियोजनासाठी 24 रोजी श्री मंगळग्रह मंदिराच्या प्रसादलयात बैठक झाली, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम, ज्येष्ठ नेत्या तिलोत्तमा पाटील हे होते. आमदार पाटील पुढे म्हणाले की आपल्या अमळनेरकरांची ओळख ही भारतातील बहुतांश चारचाकी वाहनांवर लावलेल्या श्री मंगळग्रह मंदिराच्या स्टिकरवरून होते, ही अभिमानाची बाब असल्याचे सांगितले. तर खासदार वाघ म्हणाल्या की या जन्मोत्सवादरम्यान शहरातील प्रत्येकाने आपल्या घरचा कार्यक्रम समजून जबाबदारीने सेवा कार्य करावे असे आवाहन केले. यावेळी मंगळग्रह सेवा संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर दिगंबर महाले यांनी तीनही दिवस होणाऱ्या कार्यक्रमांची रूपरेषा, त्यासाठी सुरू असलेली तयारी याबाबत तसेच विविध समित्यांची माहिती दिली. प्रमोदिनी पाटील, उज्ज्वला शिरोडे, करुणा सोनार, लालचंद सैनानी आदींनी सूचना मांडल्या. बैठकीत मंगळग्रह सेवा संस्थेचे पदाधिकारी आणि सेवेकरी उपस्थित होते.
अमळनेर शहरातील ॲडव्होकेट ललिता पाटील इंटरनॅशनल स्कूलमध्ये 25 ऑगस्ट रोजी शालेय शासकीय तालुकास्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धा घेण्यात आल्या. स्पर्धेचे उद्घाटन अमळनेरचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी शाळेचे संस्थाध्यक्ष प्राध्यापक श्याम पाटील, प्राचार्य डॉक्टर नीरज चव्हाण, तालुका क्रीडा संघटना अध्यक्ष व क्रीडा संयोजक SP वाघ सर उपस्थित होते. यावेळी 14, 17, 19 वर्षाच्या आतील एकूण 19 संघांनी सहभाग घेतला. स्पर्धा अत्यंत चुरशीच्या झाल्या. यात 14 वर्ष वयोगटात SS Patil माध्यमिक विद्यालय लोंढवे यांनी श्री NT Mundada global स्कूलला नमवत विजेतेपद पटकावले, तर 17 वर्ष वयोगटात साने गुरुजी विद्यालयाने श्री NT Mundada global school यांना हरविले. टफ 19 वर्ष वयोगटात प्रताप कॉलेजने विजेतेपद मिळवले. पंच म्हणून मयूर बारसकर, जयेश मासरे, RA Ghuge, Kshitij Sonawane, Dnyaneshwar Mahajan, Machhindra Pardhi, Nikhil Patil, Hemant Jadhav व सुयश पाटील यांनी काम पाहिले. कोकणातील गणेशोत्सवासाठी अमळनेर आगाराच्या 28 बसेस रवाना करण्यात आल्या असल्याने लांब पल्ल्याच्या आणि मध्यम पल्ल्याच्या फेऱ्या रद्द करण्यात आल्या आहेत. प्रवाशांनी सहकार्य करावे असे आवाहन आगार व्यवस्थापक प्रमोद चौधरी यांनी केले आहे. सालाबादप्रमाणे कोकणच्या गणेशोत्सवासाठी अमळनेरहून बसेस रवाना करण्यात आल्या आहेत. त्यामुळे मुंबई, पुणे, सुरत, अकोला, नाशिक अशा लांब पल्ल्याच्या फेऱ्या कमी करण्यात आल्या आहेत. त्याचप्रमाणे मध्यम पल्ल्याच्या देखील काही फेऱ्या बंद केल्या आहेत. त्यामुळे प्रवाशांची काही प्रमाणात गैरसोय होत आहे. असे असले तरी ग्रामीण भागातील विद्यार्थी आणि नागरिकांच्या दृष्टीने शालेय व महाविद्यालयीन शिक्षणासाठी आवश्यक असलेल्या सर्व फेऱ्या सुरू राहतील. मात्र काही अत्यावश्यक नसलेल्या ग्रामीण भागातील फेऱ्या देखील कमी होणार आहेत. जळगाव जिल्ह्यातून एरंडोल, अमळनेर, चोपडा, चाळीसगाव भागात बसेसची कमतरता असल्याने प्रवाशांनी विनाकारण बाहेर पडू नये. 28 तारखेपर्यंत 5 दिवस बसेस गेल्याने तेवढे दिवस अत्यावश्यक नसेल तर प्रवास करू नये. विद्यार्थ्यांनी बस स्टँडवर न रेंगाळता लवकर घरी जावे. आणखी बस येईल, मुक्कामाच्या गाडीने जाऊ म्हणून वाट पाहत बसू नये. 5 दिवस महामंडळाला सहकार्य करावे असे आवाहन आगार व्यवस्थापक प्रमोद चौधरी यांनी केले आहे. अमळनेर शहरातील श्रीमती DR कन्या शाळेत अमळनेर नगरपरिषदेच्या माझी वसुंधरा अभियान अंतर्गत शाडू मातीची गणपती मूर्ती बनवण्याची कार्यशाळा आयोजित करण्यात आली. नगरपरिषदेच्या वतीने शाडू मातीचे वाटप करण्यात आले. शाळेचे कला शिक्षक DN Palve व SS माळी यांनी प्रात्यक्षिकातून मातीची मूर्ती कशी बनवायची हे विद्यार्थ्यांना समजावून सांगितले.
शाळेच्या सकाळ व दुपार विभागाच्या 500च्या वर विद्यार्थिनींनी शाडू मातीचे गणपती बनवले. कार्यशाळेस शाळेच्या मुख्याध्यापिका SS Suryavanshi, पर्यवेक्षिका SP Baviskar, RS Sonawane, Kailas Baviskar, लिपिक श्याम पवार यांनी सहकार्य केले. Ujjwal foundation, RG media, Atharva Ayurvedic clinic आणि अमळनेर नगर परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने ढेकू रोड लक्ष्मीनगर भागात ओमकारेश्वर महादेव मंदिर येथे शाडू माती गणपती कार्यशाळा घेण्यात आली. सूत्रसंचालन अविनाश बोरसे यांनी केले. कार्यशाळेनिमित्त पर्यावरणपूरक गणपती चिमुकल्या हाताने बनवण्याची एक संधी विद्यार्थ्यांना मिळाल्याने विद्यार्थ्यांनी आनंद व्यक्त केला. यंदा अमळनेर नगर परिषद इको फ्रेंडली गणेशोत्सव साजरा करणार आहे. नगर परिषदेचे मुख्याधिकारी श्री तुषार नेरकर यांच्या प्रेरणेतून यंदाचा गणपती शाडू मातीपासून साकारण्यात आला असून तो संपूर्णपणे पाण्यात विरघळणारा आणि पर्यावरणास अनुकूल आहे. या उपक्रमाअंतर्गत नगर परिषदेने स्वतः पुढाकार घेऊन नागरिकांमध्ये जनजागृती निर्माण करण्यासाठी शाडू माती गणपती बनवण्याच्या कार्यशाळेचे आयोजन केले होते. सदर वर्कशॉपमध्ये नगर परिषदेचे कर्मचारी अविनाश बोरसे यांनी मार्गदर्शन केले. नगर परिषदेच्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत असून पर्यावरण रक्षणाच्या दृष्टीने हा एक प्रेरणादायी पाऊल आहे. अमळनेर तालुक्यातील लोणखुर्द पंचक्रोशीतील नागरिकांसाठी पोस्ट आणि पोस्टल बँक सेवा कार्यालयाचे उद्घाटन सरपंच प्राध्यापक डॉक्टर शशिकांत पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी अमळनेर तालुका डाक निरीक्षक ज्ञानेश्वर पाटील आणि MO Rohidas Sonawane उपस्थित होते. प्रास्ताविक भिकन पाटील यांनी केले. यावेळी महेश पाटील यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. साथी गुलाबराव पाटील स्मृती समारोह निमित्त रविवारी छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृहात राज्यस्तरीय साथी संदेश वक्तृत्व करंडक स्पर्धेचे विजेतेपद मुंबई विद्यापीठाचा अभय कृष्णकांत आळशी याने पटकावले असून द्वितीय क्रमांक यश रवींद्र पाटील मुंबई याने तर तृतीय क्रमांक विवेक पितांबर पाटील जळगाव याने पटकावला. तर अलिबागचा पंकज पंढरीनाथ पांडुळे तर पुण्याचे रमेश सुनील कचरे यांनी उत्तेजनार्थ पारितोषिक पटकावले. उत्तेजनार्थ पारितोषिक विजेत्या मान्यवरांच्या हस्ते बक्षीस व प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. तर वक्तृत्व करंडक स्पर्धेचे प्रथम, द्वितीय व तृतीय विजेत्यांना सोमवारी माजी आमदार बच्चू कडू, माजी आमदार सुधीर तांबे यांच्या हस्ते दिले जाणार आहे.
वक्तृत्व स्पर्धेत पुणे, मुंबई, अमरावतीसह संपूर्ण महाराष्ट्रातून 37 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. माजी आमदार गुलाबराव पाटील यांच्या द्वितीय वैखरीनिमित्त साथी संदेश करंडक स्पर्धा घेण्यात आली. यावेळी संस्थेचे चेअरमन हेमकांत पाटील, सचिव संदीप घोरपडे, ज्येष्ठ संचालक गुणवंतराव पाटील, ॲडव्होकेट अशोक बाविस्कर, भास्कर बोरसे, किरण पाटील, प्राध्यापक डॉक्टर शेख शकील जलालुद्दीन यांच्यासह संयोजन समितीचे गोपाळ नेवे, दर्शना पाटील, ॲडव्होकेट कौस्तुभ पाटील, मनीष उघडे, दीपक महाजन, समाधान पाटील, प्राध्यापक लीलाधर पाटील, जयवंतराव पाटील, रणजित शिंदे, SD Deshmukh, मुख्याध्यापक, शिक्षक, पालक, पत्रकार आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. वक्तृत्व स्पर्धेचे परीक्षक म्हणून प्राध्यापक योगेश पाटील, प्राध्यापिका वैशाली पाटील, ॲडव्होकेट सारांश सोनार यांनी काम पाहिले. कार्यक्रमाची सुरुवात साने गुरुजी कन्या शाळेच्या विद्यार्थ्यांनी बाल बलसागर भारत हो हे गीत सादर करून केली. त्यानंतर शालेय वक्तृत्व स्पर्धेत विजेते झालेले मयूर गजानन पाटील, कल्याणी संदीप पाटील, जयेश संदीप बागुल या विद्यार्थ्यांनी आपले मनोगत यावेळी व्यक्त केले. तर यावेळी संयोजन समितीचे दर्शना पवार, ॲडव्होकेट कौस्तुभ पाटील, प्राध्यापक योगेश पाटील, ॲडव्होकेट सारांश सोनार, प्राध्यापिका वैशाली पाटील यांनी मनोगत व्यक्त केले. सूत्रसंचालन DA Dhangar, Dhanashree Wankhede यांनीही केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी अमळनेर शिक्षण प्रसारक मंडळाच्या तिन्ही शाळांच्या शिक्षक, शिक्षिका व कर्मचाऱ्यांनी विशेष प्रयत्न केले.